आज आम्ही Tesla Cybertruck ची टेस्ट ड्राईव्ह करायला चाललो आहे, so come along with us. सध्या आम्ही घरून निघालो आहे. We are on our way to Tesla showroom आणि आम्ही तुम्हाला दाखवू की नेमकं काय करायचं, कसं जायचं आणि how overall the experience is. I have my husband with me. Hi Sumit. आणि आम्ही आमच्या अजून दुसऱ्या टेस्लामधून टेस्लाची टेस्ट ड्राईव्ह करायला चाललो आहे. टेस्ला सायबर ट्रक सध्या 0% APRवर चालू आहे. तर बेसिक म्हणजे जर तुम्हाला कुठली पण गाडी टेस्ट ड्राईव्ह करायची असेल तर usually you need to take an appointment. आम्ही ती अपॉइंटमेंट ऑलरेडी घेऊन ठेवलेली आहे. आज फ्रायडे आहे आणि we are just gonna go there आणि जस्ट ड्राईव्ह अराउंड आणि सांगतो काय एक्सपिरियन्स आहे त्याचा. तर ही आहे ती डीलरशिप जिकडे आपण आज टेस्ट ड्राईव्ह करायला आलोय आणि there are Cybertruck.
टेस्लाची डीलरशिप असते.
तेच ते जे काही दुकान हे असं इकडे बरेच लावलेत, कुठला मिळणार आहे माहित नाही.
Now your destination is on the right.
खूप सगळे आहेत.
Where do we park?
इकडे लाव 8. तर ही गाडी आपण आज ड्राईव्ह करणार आहोत. ही ऑल व्हील ड्राईव्ह आहे. So let's see. आपल्याकडे 4 वाजेपर्यंत, राईट? गुड. तर हे असं की कार्ड लावावं लागतं जेव्हा तुम्हाला एंटर करायचं असतं, नाहीतर साधी जेव्हा तुम्ही विकत घ्याल तेव्हा तुमच्या ॲप थ्रू ती ओपन होते, like you don't need a key for that. So हे याचं आहे स्टेअरिंग
आपण बाहेर जाऊन करू शकतो.
आणि स्क्रीन बऱ्यापैकी मोठं आहे. Let's see. खूप जास्त वर बसलोय आपण. अख्खाच्या अख्खा पोल पाडला कोणीतरी ठोकर देऊन.
तो इसमें रियर व्यू मिरर में कुछ भी नहीं दिखता, तो इधर अलग से दिया है रियर व्यू मिरर.
ओके, तर आता आपण हाईट ॲडजस्ट करतोय, राईट? रायडर हाईट. तर सध्या हायेस्ट आहे आणि आपण याला जर कमी केली तर you can see ती खाली जाते आपल्या गाडी, which is interesting. जर तुमची हाईट कमी जास्त असेल तर तसं तुम्ही ॲडजस्ट करू शकता. आणि ही सगळ्यात कमी आहे. That's nice. Okay, हे मागचे टायर्स असे फिरतात, जे युजली फक्त समोरचे फिरतात बाकीच्या गाड्यांमध्ये, याचे मागचे पण फिरतात. Interesting, very cool feature. आणि ही याची आहे ट्रंक. इंटरेस्टिंग. ह्याला काही करता येते का पाहायला पाहिजे. Should be a way. याचं स्पेसिफिक नाव काय?
टोनो कवर.
टनो कव्हर. अच्छा, याला टनो कव्हर असं म्हणतात. आणि इथे आता आपण पाहिलं की हे असं बटन आहे डायरेक्ट खाली करायला.
आणि हे इथे चार्जिंग करता येते, कार चार्ज करता येते इकडनं.
WOW, interesting. तर हे म्हणजे याच्यासारखं नाही आहे जे आपल्या मॉडेल वाय मध्ये, तसं नाही आहे.
आणि हा कंप्रेसर आहे.
हो, inbuilt compressor, that is nice. आणि लाईट आहे त्याला बाजूने दोन. आणि ही छोटीशी डिक्की, याच्यामध्ये तुम्ही बर्फ वगैरे टाकून ड्रिंक्स पण ठेवू शकता, राईट? सो इनबिल्ट फीचर हे सगळ्या टेस्लामध्ये असतं, so nothing new for us. आणि हे काय प्रकार आहे? अच्छा, हो, तर हे आता आपण टनो कव्हर पुन्हा लावतोय आणि उघडतोय.
बंद असेल.
Just kind of fun. असे रणगाड्यासारखा आवाज होतोय त्याचा. It's made in Texas. Okay. आता ह्याचा दरवाजा ओपन करायला इकडे असं काही हँडल वगैरे नाही आहे. इकडे कसं हे दिलंय, बटन दिलं, त्याच्याने हे ओपन होतं. बेसिक सगळ्या टेस्लांमध्ये सेम असतं की लाईक खिडकी अशी, खिडकीची काच खालीवर होऊ शकते आणि हे दरवाजा ओपन करायला वेगळं बटन. ह्याच्या आतमध्ये एक मिनिट, ये तू पण ये आतमध्ये बस, आपण इकडे बसूयात, पाहूयात. ओके, तर याच्या आतमध्ये अशी स्क्रीन दिलेली आहे, ही एक्स्ट्रा, ही आमच्या गाडीत नाही आहे. तर एक समोर मोठी स्क्रीन फॉर ड्रायव्हर आणि एक अशी आहे की जी पॅसेंजरसाठी. तर you can operate your fan, म्हणजे इथून दिसतं की कशी हवा येणार आहे. That is cool. Like हे आमच्या गाडीत असं वेगळं काही नाही, मॅन्युअल आहे. आणि मीडिया म्हणजे नेटफ्लिक्स, यूट्यूब, हुलू, ट्विच सगळं काही पाहता येतं याच्यावर. गाणे लावता येतात आणि सीट ॲडजस्टमेंट, लाईक सीट गरम करू शकता. So that is nice. तर आम्ही आमच्या सीट्स गरम करून पाहतोय की काय नेमकं काय होतंय. So let's see. हे आमच्या गाडीमध्ये पण होतं. सो लेवल्स आहेत वेगवेगळ्या सीट गरम करण्याच्या. हा फॅन आहे, तर ह्याच्यामध्ये तुम्ही वाढवू शकता किंवा कमी पण करू शकता. आणि ह्याच्यामध्ये अगेन फॅन तुम्हाला खाली वर करायचं असेल तर सगळं काही होतं. So it's kind nice. आणि सेटिंग्ज मेन्यू आहे, त्याच्यामध्ये असं वेगळं काही नाही आहे. I think Bluetooth join, Bluetooth sync करू शकतो. That's it. Okay, cute आहे एकदम, छोटंसं छान सिम्पल डिझाईन. आणि हे बाजूला इकडे लाईट्स आहेत, हे आमच्याकडेच नाही आहेत. आणि हे असं लाईट आणि हे काही पण अडकवायला गोष्टी, ते छान आहे. ओके, ह्याचा जो आरसा आहे हा वेगळा आहे, लाईक एवढासाच आहे. त्याच्यामुळे याच्या समोर जे आता आपण ड्रायव्हिंग करताना पाहिलं की एक वेगळा असा डिस्प्ले होतो, त्याच्यावर सगळं दिसतं तुम्हाला की मागून कोणती गाडी वगैरे येते ते. आणि हा आरसा अगेन बऱ्यापैकी स्पेशियस आहे. So it's nice. मागे काय दिसतंय? काहीच नाही, आम्ही दिसतो स्वतःला. तर आता आपण पुन्हा बाहेर आलोत आणि आपण थोडं गाडीबद्दल पाहूयात. ही गाडी बनलेली आहे पूर्ण स्टेनलेस स्टीलपासनं, की ज्या बाकीच्या गाड्या नाही बनलेल्या असतात युजली. आणि टेस्लाच्या प्रत्येक गाड्यांना असे कॅमेरा दिलेले असतात सगळीकडे, की त्याच्यामुळे तुम्हाला दिसतं की चालू काय. जसं हा अजून एक इकडे आहे, एक मध्ये आहे जो ड्रायव्हरच्या डोक्यावर असा दिसतो युजली. आणि समोरून
लाईट लावतो
समोर असा इकडे एक आहे आणि याला एक हुक पण आहे, म्हणजे ती हुक लावायला गोष्ट आहे. That is हो, म्हणजे फार वेगळं दिसत नाही आहे उन्हात पण.
light लागला का?
नाही, आता लागला लाईट. तर हे असा त्याचा लाईट आहे. हे घाण होतं. वायपर लावून दाखवा मला. याचं वायपर भलं मोठं आहे लाईक.
वेगळं आहे, खूप वेगळं आहे. असं युजली कारमध्ये मी नाही पाहिलं. केवढा मोठा त्याचा वायपर आहे पाहिलं.
आतमध्ये येऊन बस, त्यात मोठं दिसत.
अच्छा, तर आपण ही पुन्हा ओपन करायला बटन वापरायचं आणि आतमध्ये आलो आपण. ओके, तर पुन्हा याला काच बंद करायची म्हणलं तर फक्त वर ओढायचं, सोडून द्यायचं. याचा शेप पण सायबर ट्रक सारखा वेगळा शेप दिसतोय. या, ओके. सध्या सुमेध त्याला हँडल करतो तिकडनं. इकडे चारही ठिकाणांचं तुम्ही करू शकता. अजून याला असं एक ओ, याचं वायपर खूप मोठं आहे आणि इव्हन याच्या असं समोर एरिया खूप आहे. त्याच्यामुळे यात काय करतात लोक माहित नाही, पण आहे एरिया. तर आता आपण सनवायझर्स पाहूत. हे असं खाली करता येतं. याच्यामध्ये अजून एक आहे आणि हा आरसा आहे की like whatever you wanna do, you can do it आरशामध्ये पाहून. आणि हे असं युजली निघतं. Okay, interesting. हे असं बऱ्यापैकी मोठं होतं आणि I think अजून प्रोटेक्शनसाठी हे असं आहे, which is exciting.
Now turn right to stay on Danvers Drive.
आणि त्याच्यामुळे बऱ्यापैकी सिक्युरिटी आहे. आणि याचा आवाज आला, नाईस. चलो, तर आता आपण ड्राईव्ह करूयात. Come on. तर ह्याच्या स्टिअरिंग बद्दल बोलूयात. इकडे असं इंडिकेटर्स काही नाही आहेत. इथे असं बटन्स दिलेत. You can see की लेफ्ट इंडिकेटर हे इकडे असं दिसतं आणि लेफ्ट, I mean left आणि राईट आहे स्विच. हे आवाज वाढवायला आहे बटन की जे त्यांनी कॉन्फिगर केलं आहे व्हॉल्यूमसाठी. हे हेडलाईट आणि I don't know what is this for, but doesn't really matter. हे काय आहे माहिती आहे तुला?
ती बटन नाही आहे.
काय माहित नाही. मग हे ओ बटन आहे.
ते हेडलॅम्पसाठी आहे.
अच्छा, हे खालचं बटन नाही, वरचं बटन. ओके, ठीक आहे.
हम्म.
आणि हे काय प्रकार आहे? ओ, याच्याने सगळे तुम्हाला कॅमेराज दिसतील. दाखव इकडे असं.
हम्म.
इंटरेस्टिंग. आणि ओके, याच्यामध्ये स्पीड ॲडजस्ट करायला आहे हे.
स्पीड ऍडजस्ट होते.
अच्छा, म्हणजे हे दोन्ही, हे म्युझिक आणि हे स्पीडसाठी.
ऑटो पायलट. हम्म.
इंटरेस्टिंग. या, आणि हे वायपर जे वाईप करतोय, इवन you can see त्याचं इकडे हे बघ.
हम्म.
गेलं ते. <laughs> आणि ही यांची स्वतःची सिरी आहे, त्याच्यात बोललं की तो सांगतो आपल्याला काय करायचं काय नाही. तर हे आहे इंटरेस्टिंग. तर चला आता आपण याची एक ड्रायव्हिंग करूया टेस्ट. तर इथे तुम्हाला पार्किंगमधनं ड्राईव्ह करायला वर करावं लागतं असं, त्याच्यामुळे ते ड्राईव्हमध्ये जाणार. आणि मला दाखव.
हो.
<laughs> आणि आपण आता रस्त्यावर चाललोय. तर आता आपण इथून चाललोय पुढे. Let's see. तसे रस्त्यावर खड्डे नाही आहेत, पण तरी पण जाणवत नाही काही तिथे जो होता मागे त्याच्या.
Now turn right to stay on Danvers Drive. Now turn left onto South Harwich Drive.
That's it की गाडी मस्त एकदम. तर आपल्याला पार्कमध्ये टाकायची तर पुन्हा याचं बटन, ओके, टॅप केल्यानंतर व्यवस्थित झालंय. Let's see, lowering rider height for easier entry and exit. Okay, तर आता आपण अजून एक मस्त गोष्ट पाहणार आहे की जसं माझ्या गाडीला फ्रंक आहे तशी या गाडीला सुद्धा फ्रंक आहे, पण ही वेगळी फ्रंक आहे की याच्यामध्ये असं स्टोरेजसाठी याचा काय उपयोग होतो कळणार नाही. अच्छा, ओ इथं एक इथे हे पुन्हा बंद करायचं बटन आहे, सो ते नाही करायचं आपल्याला. I think हे एवढंच आहे. हे काय समोर हे पाहता येईल. ओ, अशा वॉशर फ्लुईडसाठीची जागा आहे. नाईस. ओके, तर ह्याच्यामध्ये तुम्ही स्वतःही बसू शकता, म्हणजे आरामात असं बसता येईल. तर बरीच मोठी फ्रंक आहे, माझ्या गाडीला एवढी मोठी नाही आहे. तर ह्याच्यामध्ये आरामात 3 ते 4 जण आरामात बसू शकतील. 6 फुटाचा माणूस आहे आरामात मावू शकेल. आणि तुम्ही असं बसून कुठे लेक साईड वगैरे मस्त व्ह्यू एन्जॉय करू शकता. सो लाईक माझ्याकडून तर मस्त वाटणे आला गाडी. तर या गाडीसोबत सेल्फ ड्रायव्हिंग फ्री आलं आहे, सो म्हणजे फ्री आहे आम्हाला, तर आम्ही ट्राय करतोय. तर ही गाडी आपल्या आप चालली आहे. We are not doing anything, like ॲक्सिलरेटरवर पाय नाही आहे आणि स्टेअरिंग पण नाही. आणि if you can see, the road is bumpy, तरी पण ही व्यवस्थित चालली आहे. सो फील्स नाईस, कष्ट न करता स्वतः स्वतः गाडी चालायला लागली. आणि आता आपण गाडी परत द्यायला चाललोय. ते आहे showroom and we are back.
तर आधी आपण जे आतमध्ये पाहिलेलं होतं की ते बाकी सगळ्यांसाठी चार्जिंग आहे. I just got it confirm from sales person.
0%.
आणि हे जे आहे तर हे ॲक्च्युली चार्जिंग आहे, तर ते असं नाही निघणार, त्याला की पाहिजे, समोरून काढता येईल किंवा तुमच्या ॲपमधून होऊ शकतं किंवा मे बी चार्जर समोर आणल्यानंतर ओपन होईल, don't know.
निघत नाही ते.
तर ह्याच्यावर सध्या चालू आहे एक डील की 0% APR जर तुम्ही FSD बरोबर घेतलं तर ते जून 30पर्यंत आहे. तर if somebody wants it, they can get it.
Video आवडला असेल तर लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. लवकर भेटूया. बाय.